नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर त्यासोबत महाराष्ट्रभर एकाच गोष्टीची चर्चा होताना दिसत आहे, ती म्हणजे सध्याचे लागलेले निकाल. आणि या निकालांमुळे जे आहे मित्रांनो, सर्वच ठिकाणी सर्व गोष्टींच्या मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे. परंतु सर्वात मोठी जर चर्चा कुठल्या गोष्टीची होत असेल तर ती चर्चा होताना दिसत आहे वंचित बहुजन आघाडीची. कारण वंचित बहुजन आघाडी या पक्षाने जे आहे त्यांचं स्वतःचं खातं या निवडणुकांमध्ये उघडलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी त्यांची सर्वात मोठी चर्चा होताना आपल्याला दिसत आहे. परंतु त्यासोबत आणखी काही गोष्टी ज्या आहेत मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती चर्चेला जात आहेत, तर ते नेमकं काय आहे आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, त्याचं झालं असं की सध्या सोशल मीडियावरती एक पोस्टर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतंय. त्या पोस्टरमध्ये असा दावा केला जात आहे की वंचित बहुजन आघाडीचे 5 नगरअध्यक्ष तर त्यासोबत 104 नगरसेवक निवडून आलेले आहेत. आतापर्यंत ज्या वंचित बहुजन आघाडीकडनं कुठल्याही प्रकारचा अधिकृत आकडा जाहीर करण्यात आला नाही, तरी देखील सोशल मीडियावरती अशा प्रकारचे एक पोस्टर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीचं कौतुक होताना आपल्याला दिसत आहे. कारण वंचित बहुजन आघाडी या पक्षाने ज्या आहे पहिल्यांदाच त्यांचं खातं उघडलेलं आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर त्यांनी उमेदवार निवडून आणले आहे तर ही खूप अभिमानाची व त्यासोबत कौतुकास्पद अशी गोष्ट आहे. आणि त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचं संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात कौतुक होताना आपल्याला दिसत आहे. आणि त्यासोबत महाराष्ट्रातील जनता पुन्हा एकदा ज्या आहे बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीमागे उभे राहिलेली आहे आणि त्यांच्यावरती विश्वास दाखवत आहे हे दिसून येत आहे. त्यामुळे त्यांचं जे आहे मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. तर येत्या काही दिवसामध्ये अधिकृत आकडा जाहीर झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा तुमच्यासाठी बातमी घेऊन येऊ. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून आपल्या चॅनलला नक्कीच मदत करा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.